नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी लोकसभेमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न हाती घेतला. यावेळी त्यांनी धाराशिव आणि सर्वच बस रेल्वे स्थानकामध्ये रे ज्या रेल्वे आहेत त्याच्यामध्ये जनरल डब्याची जी अवस्था आहे त्याच्या संदर्भात आवाज उठवला आणि जनरल डब्याची संख्या वाढवून त्याचा दर्जा सुधारावा अशा प्रकारची महत्त्वाची मागणी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस खासदार गेल्या साठ सत्तर वर्षापासून दिल्लीमध्ये काम करतात, परंतु कोणत्याही खासदारानं जनरल डब्याच्या संदर्भात अशा प्रकारचा आवाज लोकसभेमध्ये उठवलेला नाही. म्हणून मी एक पत्रकार म्हणून आणि एक आमदार संवाद मंच तुळजापूरचा अध्यक्ष म्हणून मी खासदार ओमराजे निंबाळकर यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की सामान्य माणसाला जो डबा रेल्वेमध्ये बसण्यासाठी जनरल तिकीट घेऊन दिला जातो त्याची संख्या एक असते, तर ती संख्या वाढवून दोन किंवा तीन केली जावी आणि त्याचा थोडासा दर्जा सुधारण्यात यावा अशा प्रकारची अत्यंत गोरगरीब सामान्य माणसाची मागणी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी लोकसभेमध्ये मांडली. त्याचबरोबर लातूरच्या कोच डब्याच्या अनुषंगानं देखील त्यांनी महत्त्वाचं विधान केलं की या कोच फॅक्टरीचं उद्घाटन दोन वेळेस झालं, परंतु अन्य वेळेस मात्र ही कोच फॅक्टरी काम करताना दिसत नाही. मित्रांनो, आपण काही वास्तव स्वीकारले पाहिजेत. आपण कोणत्याही विचाराचे असो किंवा कोणत्याही पार्टी संघटनेशी संबंधित असो, परंतु विकासाच्या प्रश्नावर आणि निवडणुका संपल्यानंतर आपलं राजकारण संपलं पाहिजे आणि पुन्हा खासदार संपूर्ण जिल्ह्याचा, आमदार संपूर्ण तालुक्याचा आणि नगराध्यक्ष संपूर्ण शहराचा अशा प्रकारची मनोभा भूमिका आपली तयार झाली पाहिजे. म्हणून मला ओमराजे निंबाळकर यांच्या या रेल्वेच्या संदर्भात केलेल्या मागण्यांचं कौतुक वाटतं आहे आणि कोच फॅक्टरीमधून खऱ्या अर्थानं मोठ्या संख्येनं कोच बाहेर पडावेत आणि लातूर, धाराशिव, बीड जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आपण करायला हरकत नाही. त्याचबरोबर लात सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या रेल्वे मार्गाच्या भूसंपादनाच्या विषयाच्या अनुषंगानं देखील त्यांनी त्या ठिकाणी विषय उपस्थित केला की लोकांचं मावेजाच्या अनुषंगानं समाधान झालेलं नाही, लोकांचं समाधान करणारा मावेजा केंद्र सरकारनं रेल्वे खात्याच्या मार्फत जागा मालकांना द्यावा आणि तातडीनं भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करावी अशा प्रकारची मागणी ओमराजे निंबाळकर यांनी लोकसभेमध्ये लावून धरली. या तिन्ही चारही विषयाच्या अनुषंगानं आपण ओमराजे निंबाळकर यांच्या या नवीन संसदेतील कारकिर्दीच्या त्यांच्या कामाला शुभेच्छा देऊयात.